नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. जून महिन्याच्या पगारासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना आता तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाणार असून यासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महत्त्वाचे लाभ मिळणार आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवरच आता महाराष्ट्र राज्य शासकीय कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पुन्हा सुधारित केला जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार असून या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय लवकरच जारी होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या अखेरपर्यंत निघू शकतो. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. जून महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ लवकरच मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात आणखी एक मोठा लाभ मिळणार आहे आणि तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. ह्या शिफारशी सरकारकडून स्वीकृत करण्यात आलेल्या आहेत. जून महिन्याच्या पगारासोबतच सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तसेच प्रत्यक्ष लाभ जून महिन्याच्या वेतनासोबत कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.